महापौर पळाले महापौरांनी लगे फोन केला दादा दादा तुम्हाला मेसेज असा आला आहे त्या सदस्याचा आणि पालकमंत्र्याचं नाव घेऊन तुमचं नाव घेऊन आत्महत्या करतो म्हणताय म्हणल्यावर ते म्हणले अरे कर सभा पळीत पड़ ना पळ म्हणले की पळाले पालकमंत्री महोदय सांगतात की मी एक हाती सत्ता आणली आहे एक हाती सत्ता आणली तरी सभागृह एक तास चालू शकत नाही पहिल्या विषयात तुम्हाला सभागृह चालू चा। चालवता आलेलं नाही या कशाला बाकीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलता कोण म्हणत आहे मला दादानी माझं नाव दिलं कोण म्हणत आहे माझं नाव फडणवीस साहेबांनी दिलं कोण म्हणत आहे बावनकुळेनी माझं नाव सुचवलं पण सुद्धा हे वरचे नव्हते फडणवीस साहेबांनी सुचवू द्या बावनकुळे साहेबांनी सुचू द्या पण इथला छोटू आमदार आणि पालकमंत्री जोपर्यंत सुचवणार नाहीत तोपर्यंत तुमची कुणाचीही नावं कशातल्याही यादीत येणार नाहीत पालकमंत्री महोदय तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुम्ही जिल्ह्याचा कारभार करा महापालिकेत अशा पद्धतीचा चुकीचा कारभार करण्याची परंपरा सोलापूरला मांडू नका सोलापूरकर आधीच तुम्हाला त्रस्त झालेले आहेत तुमची काय ढिशाव डुशाव बंदूक मारण्याचे फोटो बघून सोलापूरकर ऑलरेडी त्रस्त असताना तुम्ही आता नवीन नवीन काय गोष्टी या सभागृहात करून आम्हाला सगळ्याला त्रास देण्याचं काम करू नका या बातमीचे प्रायोजक पद्मशा मोटर्स विमानतळाजवळ होटगी रोड मजेवाडी सोलापूर मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा सोलापूर महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा होती यामध्ये महत्त्वाचा विषय परिवहन समितीचे सदस्य नेमणे व जे स्वीकृत सदस्य आहेत त्यांचे नेमणे याकरता विषय असताना भारतीय जनता पार्टीना त्यांच्या इश्याला आलेले आठ सदस्य त्यांनी आठ असताना त्यांनी कालच चालबशी केली आणि एका सदस्याला पंचवीस लाख रुपये देऊन त्यांना त्यांनी अठ्ठ्याऐंशीवर नेली त्यांची संख्या आणि त्यांच्या आयुष्याला नऊ सदस्य आले सभागृह नेत्यांनी लाईव्हमध्ये सांगितलं ला तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नऊ याद नावं मी जाहीर करतो आहे आणि नावं जाहीर करत असताना त्यांनी सातच नावं जाहीर केलेले आहेत सगळ्यांकडचं जर रेकॉर्ड आहे सात नावं जाहीर केले आणि दोन नावं त्यांना करता आले ना। नाही त्या एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा पार्टी मला मेसेज आला मी तुम्हाला तो दाखवू शकतो की माझं नाव जर ह्याच्यामध्ये आलं नाही आणि आठ नावं वाचलेत नव्वं नाव माझं होतं ते नाव कट झालं आहे आणि म्हणून मी अर्ध्या तासाच्या आत आत्महत्या करणार असं म्हटल्यानंतर त्यांना तो मेसेज गेला महापौरांना तो मेसेज टाकला त्यांनी त्यांनी सभागृह नेत्याला मेसेज टाकला आणि मला सांगितलं की तुम्ही तर माझा आवाज म्हणून बोला सभागृहामध्ये आणि जेव्हा मी बोललो तेव्हा त्यांना पळून जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता आता तुम्ही बघितलं असेल हे सगळं रात्रभर तिथं सरोवरमध्ये बसून काय काय गोष्टी घडा लागलेत आणि इथं पालकमंत्री महोदय सांगतात की मी एक हाती सत्ता आणली आहे एक हाती सत्ता आणली तरी सभागृह एक तास चालवू शकत नाही पहिल्या विषयात तुम्हाला सभागृह चालू च चालवता आलेलं नाही या कशाला बाकीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलता जे काय घडा लागलं आहे त्याच्या सगळे सोलापूरकर साक्षीदार आहेत आज सोलापुरामध्ये महत्त्वाचे विषय आहेत पाण्याच्या प्रश्नावर बोलायचं होतं रमजानसारखा मोठा सण सुरू झालेला आहे त्या विषयामध्ये आम्हाला बोलायचं होतं पण यांना कुठेही त्यांना सभा चालवता आलेली नाही त्यांनी सभा ताक करून पळून गेलेल्या आहेत याचा मी आज त्यांचा जाहीर निषेध करतो जा माझा आक्षेप असा आहे की आज जी महत्त्वाची सभा होती त्या सभेमध्ये दहा स्वीकृत सदस्यांची नावं जाहीर होणं गरजेचं होतं भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या संख्येनुसार त्यांचं म्हणणं होतं की नऊ सदस्य आहेत आणि एक एम आय एम पक्षाचा सदस्य आहे तर त्या दहा लोकांची यादी डिक्लेअर झाल्यानंतरच त्या प्रस्तावाला मान्यता होत होती पण त्यांनी तसं न करता त्यांनी आठ सातच लोकांची नावं डिक्लेअर केलेत दोन लोकांची नावं आयत्या वेळेस इथं येवर कट केलेले आहेत असं सांगितलं जात आहे काल रात्रीपर्यंत होतं कोण म्हणतंय आहे मला दादाने माझं दा नाव दिलं कोण म्हणतंय आहे माझं नाव फडणवीस साहेबांनी दिलं कोण म्हणतंय आहे बावनखुळेंनी माझं नाव सुचवलं पण तरीसुद्धा हे वरचे नव्हते फडणवीस साहेबांनी सुचवू द्या बावनखुळे साहेबांनी सुचू द्या पण बा इथला छोटू आमदार आणि पालकमंत्री जोपर्यंत सुचवणार नाहीत तोपर्यंत तुमची कुणाचीही नावं कशातल्याही यादीत येणार नाहीत आणि हे एक कळाल्यावरच एका कार्यकर्त्याने मेसेज दिला की मला आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही मागं तुम्ही बघितलं असेल एक रील पेडत होतं की मला तिकीट मिळालं नाही मी मरतो पण आत्ता त्यांनी असं सांगितलं की मला मरण्याला तुम्ही जबाबदार आहे भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आणि इथला आमदार या सगळ्या गोष्टीला माझ्या आत्महत्येला कारणीभूत असेल महापौर कारणीभूत असतील अशी तिघांची नावं त्यांनी आत्महत्याच्या यादीमध्ये मला मेसेज टाकला आहे की मी या तीन लोकांचं नाव लिहून आत्महत्या करतोय हा मेसेज जसा पळाला तसा ते पळालाय महापौर पळाले महापौरांनी लगे फोन केला दादा दादा तुम्हाला मेसेज असा आला आहे त्या सदस्याचा आणि पालकमंत्र्याचं नाव घेऊन तुमचं नाव घेऊन आत्महत्या करतो म्हणताय म्हणल्यावर ते म्हणले अरे बंद कर सभा पळीत पड़ ना पळ म्हणलं की पळाले आता हे सगळे बाला चोरला जाऊन बसतील आणि तिथं करतील नियम असा सांगतो ही सभा संपायच्या आत ती नावं त्या ह्याच्यावर एक मताने असू द्या बहुमताने ते डिक्लेअर व्हायला पाहिजे होती ते डिक्लेअर झालेले नाही आहेत त्याच्यामुळं आजची बेकायदेशीर सभा आहे आता आमच्या म्हणण्यानुसार ही सातच नावं फायनल आहेत नऊ आणि आठवा आणि नव्वं नाव जेव्हा येईल तर आम्ही त्यासाठी कोर्टात जाऊ आता जी काही नावं आत आली होती जी वाचलीच सभागृहात तीच नावं आता शेवट नावं असतील आणि तर ह्यांना नावं करता आली नाहीत मागच्या वर्षीसुद्धा तुम्हाला माहीत आहे स्थायी समितीची नावं त्यांना करता आली नव्हती स्थायी समिती चार वर्ष भारतीय जनता पार्टी सत्ता असून सुद्धा त्यांना करता आलेली नव्हती त्याच पद्धतीनं चेअरमन नव्हता सगळा भोंगळा कारभार आपण महापालिकेचा बघितला नाही नाही मग तो पूर्ण सभा तो झाली असती तर आपण हे मान्य करता आलं असतं त्यांनी त्या प्रस्तावातले मधले आठ नावं यम आय एमचं एक नव्वं नाव हे डिक्लेअर होत आहे म्हणजे टोटल आठ लोकांची नावं डिक्लेअर झाली आणि दोनच नावांसाठी आम्ही सभा अर्धवट करणार ही कुठला प्रस्ताव आणि त्यांनी तसंही सांगितलेलं नाही आहे की आम्ही आठ नावं डिक्लेअर करतो आणि हे त्याच्यामुळे ही नेमबाह्य चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्रात आज सगळीकडे नव्यानं महापालिका झालेले आहेत असं कुठेही घडले नसेल मी फडणवीस साहेबांना विनंती करतो शिस्तीचे नेते म्हणून तुम्हाला महाराष्ट्रात ओळखलं जातं आहे फडणवीस साहेबांनी नगरसेवक म्हणून काम केलं आहे महापौर म्हणून काम केलं आहे महापौर पदाचे काय अधिकार असतात सभागृहाला किती गरिमा असते पण अशा पद्धतीनं हॉटेलला बसून जर तुम्ही सभागृह चालवत असाल पालकमंत्री महोदय तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुम्ही जिल्ह्याचा कारभार करा महापालिकेत अशा पद्धतीचा चुकीचा कारभार करण्याची परंपरा सोलापूरला मांडू नका सोलापूरकर आधीच तुम्हाला त्रस्त झालेले आहेत तुमची काय ढिशाव ढुशाव बंदूक मारण्याचे फोटो बघून सोलापूरकर ऑलरेडी त्रस्त असताना तुम्ही आता नवीन नवीन काय गोष्टी या सभागृहात करून आम्हाला सगळ्याला त्रास देण्याचं काम करू नका भारतीय जनता पार्टीनं त्यांचे सत्याऐंशी नगरसेवक आहेत हो तरी त्यांना अठ्ठ्याऐंशी करायचं होतं त्याचं कारण असं होतं की त्यांना असं वाटत संख्या संख्यागणितामध्ये त्यांच्या सत्याऐंशीला त्यांना सात जागा मिळतात म्हणून ते अठ्ठ्याऐंशी जागा करण्यासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपये देऊन त्या वैभव अतुरे या कॅन्डिडेटला त्यांचा पाठिंबा घेतला वास्तविक भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ते लढला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाडून वैभव अत्तुरे निवडून आला सत्याऐंशी जागा असताना सुद्धा अठ्ठ्याऐंशी जागेसाठी त्यांना रातभर तिथं मिटिंग करावं लागली नरेंद्र काळेनी त्यांना गाडीत घालून घेऊन गेलं आमदारापाशी बसवलं तिथून निहून पैशाची थैली मिळाल्यावर मग तो त्यांच्यामध्ये केला आणि ठीक आहे प्रत्येकाचा अधिकार आहे कोण कुठे जावं काय करावं तसा वैयक्तिक अधिकार आहे आम्हाला सोलापूरकरांनी महापालिकेत सोलापूरकरांचे प्रश्न मांडायला जयदीप जानकर ग्रुप जे जे कन्स्ट्रक्शन यांचे वसंत विहार जानकर नगर आणि जुळे सोलापूर या ठिकाणी सर्व स्वयंयुक्त वन एच के टू एच के आणि थ्री एच के फ्लॅट उपलब्ध आजच संपर्क साधा अठ्याण्णव पाचशे एकोणतीस नऊशे सहासष्ट ऑफिसचा पत्ता जे जे कन्स्ट्रक्शन जानकर नगर वाय चौक सोलापूर